महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून तसेच विठ्ठल रुक्माई यांना वंदन करून आम्ही या शुभकार्यास सुरुवात करीत आहोत. काय मुहूर्त मेढ पूजनचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा. आता सर्व महिला आम्ही हळदी कुंकवाला बोललेत. हे भावकीतल्या महिला असतात. मुहूर्त मेढ म्हणजे एक शुभ कार्याचा स्थिर असा खांब असतो. इथं गोकर्णवेल आहे, नागवेल आहे. इथं आमचा कुलदैवतांचं जे निसर्गाशी साक्ष ठेवून हे करायचं असतं. इथं तुळस आहे, हळदी कुंकू, नारळ, अक्षता, पोळीचा नैवेद्य हे वगैरे सगळं मुहूर्तमेढ लावल्याशिवाय पुढचे कुठलाही कार्यक्रम करता येत नाही आपल्याला. म्हणून ह्या मुहूर्तमेढीचा कार्यक्रम चालू केला आहे बघा. जातपूजनाचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा आणि गीतं म्हणतात. हे रूढी परंपरा बघा आम्ही अजूनही जपलेल्या आहेत. हो काय, सर्व महिला, भावकीतल्या महिला सर्व आलेल्या आहेत आमच्या. या जात दळण्याचा कार्यक्रम, जातपूजनाचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा. जातपूजन झालं बघा, हळद दळली, त्याच्यानंतर वरोटा पूजन, पाटा पूजन, मुसळ पूजन झालं. आता 7 सवासणी आहेत बघा, ज्या आपण त्यांना जेवायला घालणार आहे. पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे बघा इकडं. हो काय, पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. 7 सवासणीसनी हे जेवण पुरणपोळीचा नैवेद्य देणार आहे त्यांना. सवासणीचा मान असतो. जातपूजन, मुहूर्तमेढ पूजन. हो काय, कार्यक्रम चालू झाला आहे बघा आता. हो काय, हे मेहंदीचे डिझाईन जरा वर बघा हो. मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा. ओके. महाराष्ट्राचे कुलदैवताला वंदन करून आमच्या शुभकार्यास आम्ही सुरुवात करीत आहोत. हे जातपूजन, वरोटा पूजन, पाठपूजन, मुसाळ पूजन, मुहूर्तमेढ हे सगळं हे केलेलं आहे. विठ्ठलाला नमन करून हे कार्यक्रम आम्ही संपन्न करत आहोत. त्याच्यानंतर मेहंदी काढण्याचा कार्यक्रम आम्ही चालू करत आहोत.